जर का तू जमिनीचं नाव काढलंस ना, जित्ता गाडीन तुला भाड्या कुठचा. अरे तुझ्या बापाने काढून ठेवलेलं कर्ज फेडता फेडता माझ्या हाडाची काढ झाली ना रे.
एकटी बाई आहे बिचारी, जाऊ दे की.
थोडा तरी विचार करावा माणसानं.
ए तू गप ग, चल रे त्या शांच्या.
तुम्ही जिल्ह्याचं सरचिटणीस असाल, आम्हाला बी वरती मायबाप आहे. अण्णा, हे तुमचं गाव पण आमच्याच जिल्ह्यात येतं.
आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण काय आहे, गावाने एकदा ठरवलं की अद्दल घडवायची, आम्ही घडवणारच.
बस बस, त्या फोटोच्या बाजूला अजून दोन फोटो लागेपर्यंत टिकून राहशील.
अरे जमीन म्हणजे माय आहे रे आपली. घाबरायचं काय झालं तेव्हा? अहो सगळं समजी समजी आमचीच माणसं आहे ती, घाबरायचं नाही तेव्हा त्यात. तरीच तुझ्या संगीला मी मागणी घालून ठेवू का बाळा?
आपण पळून जाऊया. तू आईला सोड.
त्या म्हातारीचं लई लांब लागत रे तुला. जमीन चाटून चाटून मरशील तू पाटला.
तुझ्यासाठी देवळातला देव नाही आणि यांच्या पुढे कुणाच काय चालत नाही.
बघ तुझ्या पोराला कसा भोंगळा करून नाचवतो.